Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
गेल्या चोवीस तासापासून कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. संततधार पावसामुळे धनोली धरण पूर्णपणे भरले असून ओव्हरफ्लो झाले आहे. त्यामुळे सांडाव्या मार्गे नदीला महापूर देखील आला आहे. तसेच नदीकाठी असलेली भात व सोयाबीनचे पिके यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. धनोली ते शेपूपाडा या परिसरातील नदीकाठच्या सुमारे चाळीस ते पन्नास शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. तसेच या परिसरात पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढत आहे. नदीकाठच्या पाणी पातळी देखील मोठी वाढ दिसून येत आहे. म्हणून प्रशासनाने नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी नामदेव पाडवी, धनोली, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.